नमस्कार. आता सारंग हा ते न कपाट घेऊन सयाजीच्या घरी येतो आणि म्हणतो, डॅडा हे बघा तुमच्यासाठी मी खास नवीन कपाट आणलं आहे. तेव्हा सयाजी म्हणतो, जावई बापू उघडून तरी दाखवा. तेव्हा लगेच सारंग ते कपाट खोलतो आणि त्या कपाटामध्ये ऐश्वर्या असते आणि सारंग आता ऐश्वर्याला बघून जोरात ओरडतो आणि आता सयाजीला सुद्धा धक्का बसतो. सयाजी ऐश्वर्याला म्हणतो, बेटा तू कपाटात कशी? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कशी म्हणजे त्या जानकीने मला कोंडून ठेवलं. तेव्हा सयाजी म्हणतो, तिने कोंडून ठेवलं तेव्हा तू काय करत होतीस? तुला नाही का तिला काही करता आलं? अगं तू कपाटात गुदमरून तुझा जीव गेला असता तर काय झालं काय नक्की? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मला ना प्रॉपर्टीचे पेपर पाहिजे होते, मला वाटलं या कपाटात प्रॉपर्टीचे पेपर असतील म्हणून मी हे कपाट खोललं आणि तेवढ्यात तिथे ती काहीतरी बघायला आली, ती आली म्हणून मी या कपाटात लपली आणि तिने बाहेरून लॉक मारलं. तेव्हा आता सयाजीला राग येतो. सयाजी म्हणतो, ही जानकी ना आता खूपच फडफड करायला लागली आहे, तिचे पंख छाटून टाकले पाहिजे. पण ऐश्वर्या तू ना मूर्ख आहेस मूर्ख, तुला ना शेणच खायला घातलं पाहिजे, बरोबर त्यांनी तुला गोवऱ्या थापायला लावल्या, तू ना त्याच लायकीची आहेस. आता सयाजी हा ऐश्वर्याचा खूप मोठा अपमान करत असतो म्हणून ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या सयाजीवर धावून जाते आणि हात उचलते, डॅडा बासा, मी माझा अपमान सहन करणार नाही. आधीच त्या जानकीने मला त्रास दिलाय, ती माझ्या डोक्यात गेली आहे, असं वाटतं तिचा गळाच दाबावा आणि आता तुम्ही माझं अजून डोकं फिरवू नका. तेव्हा सयाजी म्हणतो, का राग आला ना? मग तुझी अवस्था बघून मला सुद्धा राग आला. अगं जरा कसं वागायचं, कसं काय करायचं, कसे छक्के पंजे खेळायचे हे तुला कळत नाही, शिकवलंय ना तुला. तेव्हा आता तिथे सारंग हे सगळं दोघांचं बोलणं ऐकत असतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो पण तुम्हाला ते प्रॉपर्टीचे पेपर आता कशाला पाहिजे आहेत आणि तुम्ही ते शोधायला का गेलात? आता ऐश्वर्या काहीच बोलत नाही. ऐश्वर्या मनात म्हणते, ह्या मंदबुद्धीच्या माणसाला काय सांगू मी आता, माझ्या डोक्यात काय काय शिस्त येते. ह्या मंदबुद्धीच्या माणसाला सांगितलं ना तर हा मूर्ख त्याच्यावर सगळं पाणी फिरवेल. त्यानंतर सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो पण तुम्ही कपाटात आतमध्ये आहात हे जानकी वहिनीला सांगायचं ना, अहो जर तुम्हाला काही झालं असतं तर मी काय केलं असतं. आता ऐश्वर्या म्हणते, सारंग मला काही झालं नाही आहे ना, मग गप्पा बसा, उगाच हेमलू नका. आता सयाजी म्हणतो, काय बोलणार आता सारंगराव, आपलंच नाणं खोटं तर दुसऱ्यांना बोलून काय बोलणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, डॅडा हे बघा, तुम्हाला जर सरळ सरळ माझी मदत करायची असेल तर बोला करतो म्हणून, नाहीतर मी माझी एकटी लढाई जिंकायला समर्थ आहे. तेव्हा आता सयाजी म्हणतो, अगं बेटा मी तुला कधी एकटं पाडलं आहे का? मी नेहमीच तुझ्यासोबत आहे आणि कायम राहील. इकडे आता जानकी आणि सुमित्रा बोलत असतात. तेव्हा सुमित्रा म्हणते, आता जानकी जेव्हा या कपाटामध्ये सयाजीराव ऐश्वर्याला बघेल तेव्हा काय होईल ग? तेव्हा जानकी म्हणते, त्यांना मोठा धक्काच बसेल, अडगळ होती दिली पाठवून, काय करणार.
आता जानकी म्हणते, आई पण ऐश्वर्याच्या डोक्यात ना काहीतरी शिस्त आहे. ती प्रॉपर्टीचे पेपर ज्या अर्थी शोधत होती ना त्या अर्थी तिच्या डोक्यात काहीतरी प्लॅन आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो पण ते प्रॉपर्टीचे पेपर तिच्या हाताला लागू देऊ नकोस. तेव्हा जानकी म्हणते, मी वेडी नाही आहे आई, आता तिचाच डाव तिच्यावर कसा उलटवते ना तेच बघा. आता जानकी आणि सुमित्राने परत एक नवीन प्लॅन केलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.